चला, आपण आता पंचलिंगी महादेव येथे आलेलो आहे. येथील तुम्हाला सर्व माहिती मी देणार आहे. महाप्रसादापासून आरतीची, जेवणाची समधी तुम्हाला माहिती देणार आहे. व्हिडिओ पाहण्याआधी लाईक, सबस्क्राईब करा. आपल्या खवासपूर, कटफळ ह्या दोन्ही गावाच्या हद्दीवरचं देऊळ आहे. बघा, तुम्हाला आता सर्व माहिती मी देतोय. पाक प्रसादापासून जेवणाची समधी समधी स्वयंपाक बनवते ती ती समधी माहिती देणार आहे तुम्हाला. ही महादेवाचं मोठं प्रवेशद्वार आहे. ही आपलं गाववाला आहे, शहाजी भोसले देवाला आलेले आहेत. इथं देवळापाशी राहायला आहेत.
चालूच केला बघा. तात्या, तात्या, तात्या घ्या, तात्या.
नाही नाही
शेवा बावी.
ही महादेवाची लापशी बनवायला चालू आहे.
प्रसाद.
प्रसाद.
प्रसाद म्हणा.
भाजीचं साहित्य चालू आहे.
बाज असती म्हाताऱ्यासाठी आणि तुम्ही म्हातारे बाज बाज करायला लागला.
नाही, एक बाल्टी काढायची.
ती बात द्या नाही बाळू, बात द्या.
काय होतंय, वादळ लागलंय, काय खरं नाही. नासून बसण्यापेक्षा पुन्हा घाल, बस नाही तिकडले झाली.
हा प्रसाद आपल्या गावाल्याचा आहे आज.
स्वयंपाक तयार झालाय.
स्वयंपाक आपल्या गावाल्यांचा आहे, हॉस्पिटलमधल्या लोकांचा.
आपल्या घरी केले ते सुद्धा पाच चार घेऊन या, आपल्या जेवताना लागते चपात्या.
ही महादेवाची पिंड आहे. ह्याच पिंडीवरती खवास खान आणि औरंगजेब आला होता, त्यावेळेस ह्याच पिंडीवर सुतकीचा प्रहर केलेला होता. ही महादेवाची पिंड आपली बघून घ्या. आणि हेतून त्यांनी मान नदीत छावणी टाकल्यानंतर ते मान नदीला अचानक पूर आला आणि तो वाहून गेला. खवास खान. ही आपले पंचलिंगी महादेव मंदिरातील पिंड. ही छोटी पिंड आहे. ही मंदिरातील परिसर बघून घ्या. आतील येथे कासव आहे. पुढे मोठा नंदी आहे.
ओम नमो शिवाय हर हर. धावा धावा व भोलेनाथा व धावा. ओम शिवाय हर हर धावा. ओम शिवा हर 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 धावा. ओम शिवा.
गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः. ॐ नमः शिवाय. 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 सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर मुख सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकर सुंदरा कुलगौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा,
रुंझुनते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा आहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथ नाथ अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाची वारी, आरी पडतो आता संकष्टी वारी.
जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी पाहता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु न बोले काही, साई वादी करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावू लवलाई. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निराशा, केशापासून थोडी थोडी भोगाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला भक्त कदलेशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी,
सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. लंबोदर रुद्रावर ब्रह्मांड माळा, दिसे कंठ काळा त्रिनेत्र ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथुनिया जय निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेमी विशाळा, अर्धांगी पार्वती सोन्याच्या माळा, विभूतीचे उदक शतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे वंवा गरकाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. तेवी दत्त सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहळ केले. ते तो कृपण प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मनजन सुखकारी, शंभोजीचे बीज वाचे वृक्षारी,
जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव. सकळाने उद्यान हंकार वदने, करकमळ भूमंडळ सिंधू जळगगने, धरारले ब्रह्मांड धाके त्रिभुवनी, सुरवर नर निशाचा झाला पळणे. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे ने प्रसाद न विघ्न. जय देव जय देव. दुमदुमले पाताळ उठला पडे शब्द, थरथरला धरणीधर मानिला सेन, भरारले पर्वत उद्धरण छेद, रामी रामदास शक्तीचा शोध. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे ने प्रसाद न विघ्न करता. जय देव जय देव. योगे 28 विटेवरी उभा, वामांगे रुक्माई दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म लेखा, चरणी वाहे गंगा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावी गुणगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा कंठे मुक्ताची, कासे पीतांबर कस्तुर ललाटी, देव सुरवर कृपेची भेटी, जय हनुमंत. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावी जीवनगा. जय देव जय देव. कन्या सुवर्णाची कमरे वनमाळा गळा, राहे रुक्माबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावी जीवनगा. जय देव जय देव.
ओवाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागे माझे स्मरून या देती, दिव्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवनगा. जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्त
चंद्रभागे.
बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शिव पार्वती. ओम गणपते नमः. गोड नैवेद्यं समर्पयामि. ओम पार्वती माते, ओम पार्वती माते नमः. गोड नैवेद्यं समर्पयामि. शंभो शंकरा पंचलिंग महादेवाय नमः. गोड नैवेद्यं समर्पयामि. पंचप्राणाय नमः. नैवेद्यं समर्पयामि.
पुढे जरा घेतले, पुढे जरा. ए भाजी दोघं जण वाढा, खाना खाना खाना. बसल्यांना तुमच्या घालून गेला शेवटी.
ओम नम शिवाय. मेजर ताट घ्या की. ओम नम शिवाय. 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 ओम नम शिवाय.